तर या सगळ्या संदर्भात आपण बोलूया. अजित पवार गटाचे अमोल मिटकरी सध्या आपल्याशी जोडले गेलेले आहेत. अमोलजी, स्वागत आहे तुमचं पुढारी न्यूजवर. भुजबळ आता शरद पवार यांच्या भेटीसाठी पोहोचले, साधारणपणे पाऊण तास आता उलटून गेलाय, पण अजूनही शरद पवारांनी भेट दिली नाही असं समजतंय.
नाही, आता साहेबांनी शेवटी सिल्वर ओकचा एक नियम आहे, जोपर्यंत अपॉइंटमेंट फिक्स होत नाही तोपर्यंत भेट तिथं म्हणजे सिल्वर ओकवर कोणी जात नाही. याचा अर्थ स्पष्ट आहे की ही अपॉइंटमेंट फिक्स झाली असेल म्हणूनच भुजबळ साहेब भेटायला गेले असतील, हा एक भाग. दुसरं असं आहे की भुजबळ साहेबही ज्येष्ठ नेते आहेत, महाराष्ट्रातले प्रमुख नेते आहेत आणि पवार साहेब सुद्धा मोठे नेते आहेत. तर ही नेमकी भेट आरक्षणाच्या मुद्द्यावर आहे की नेमकी भेट आणखी काही राजकीय घडामोडींवर आहे हे त्या भेटीअंती बाहेर आल्यानंतरच भुजबळ साहेब सांगू शकतील.
जी.
तोपर्यंत केवळ आणि केवळ या मीडियामधल्या चर्चा किंवा राजकीय विश्लेषकांनी लावलेले अन्वयार्थ ठरू शकतात. भुजबळ साहेब स्वतःच याबद्दल येऊन बाहेर बोललेलं अधिक चांगलं होईल असं मला वाटतं. तुर्तास तरी भुजबळ साहेब सिल्वर ओकला आहेत आणि भेट झाली की नाही हे आम्ही सांगू शकत नाही. भेटीत काय चर्चा झाली हे भुजबळ साहेबांशिवाय दुसरा कोणी सांगू शकणार नाही.
बरं, पण अमोलजी, तुमच्या अंतर्गत जर काही बैठकी होत असतील पक्षाच्या अर्थातच त्याच्यामध्ये कुठेतरी ही चर्चा झाली असेल ना की छगन भुजबळ ओबीसीचाच मुद्दा घेऊन शरद पवार यांच्या भेटीसाठी जातील किंवा नाही या संदर्भात, कारण त्यांची नाराजी सुद्धा वारंवार राजकीयदृष्ट्या समोर आली की.
नाही, असू शकतात. सध्या महाराष्ट्राच्या घडामोडी तुम्ही बघा, मराठा आरक्षण, ओबीसी आरक्षण ही एक महाराष्ट्रातली सध्याची महत्वाची घडामोड आहे.
हम्म
तिकडे जरांगे पाटलांच्या ठिकठिकाणी सभा सुरू आहेत, हा एक भाग आहे. जरांगे पाटलांच्या भाषणामध्ये भुजबळ साहेबांचा वारंवार उल्लेख होतो. या सगळ्या गोष्टी एकीकडं, त्याच्यानंतर लोकसभेच्या निवडणुका, विधान परिषदेत झालेल्या निवडणुका, आगामी विधानसभेच्या निवडणुका, हाही घडामोडीचा दुसरा भाग आहे.
हम्म
पण नेमकी चर्चा कशावर झाली हे आपण नाही सांगू शकणार ना. हे स्वतः भुजबळ साहेबच, मला जेवढा भुजबळ साहेबांचा स्वभाव माहित आहे, ते स्पष्ट बोलणारे आणि जे सत्य आहे ते सांगणारे आहेत. त्याच्यामुळं पवार साहेबांच्या भेटीअंती ते काय घडलं किंवा कशावर चर्चा झाली हे फक्त भुजबळ साहेबच सांगू शकतील, दुसरा कोणी सांगू शकणार नाही.
हम्म हम्म
पण सध्या तरी ही घडामोड मोठीच मानावी लागेल राजकारणामधली. आणि आता भारतीय जनता पार्टीच्या वरिष्ठ नेत्यांच्या पण मी प्रतिक्रिया या संदर्भात पाहतोय, त्यांनी सुद्धा हेच सांगितलंय की ह्या मोठ्या व्यक्ती आहेत, त्याच्यामुळे एकामेकाची भेट घेण्यामध्ये काही गैर नाही, असंच त्यांचा पण साधारणपणे सूर आहे.
हम्म हम्म
त्यामुळे या भेटीने महायुतीमध्ये काही बिघाड होईल किंवा मग भुजबळ साहेब नाराज असतील असं म्हणता येणार नाही.
बर.
आरक्षणावर चर्चेसाठी जर भुजबळ साहेब गेले असतील तर मला असं वाटतं साहेब शेवटी मराठा आरक्षणाच्या बाबतीत किंवा ओबीसी आरक्षणाचा साहेबांचा मोठा अभ्यास आहे, कदाचित त्या भेटीसाठी गेले असतील.
हम्म हम्म
पण भुजबळ साहेब स्वतः जोपर्यंत सांगत नाहीत तोपर्यंत ही गुलदस्त्यातच भेट आहे.
हम्म अगदी. अमोलजी, धन्यवाद, आपण पुढारी न्यूजशी सविस्तर या सगळ्या संदर्भात बोललात.